नॉयलान मांज्यामुळं पक्षाचे जीवन धोक्यात मांजात अडकली घार नॉयलान मांजावर बंदी असतानाही मांजा मोठ्या उत्साहात वापर मिरा शहरातल्या बक्करसाब मशिदीच्या शेजारी असलेल्या नारळाच्या झाडावर नॉयलॉन मांज्यामध्ये घार अडकली होती या ठिकाणी काही नागरिकांना दिसल्यानंतर त्यांनी मिरज अग्निशमन विभाग तसेच प्राणीमित्र अशोक लकडे यांना माहिती दिली सुमारे तीस ते पस्तीस फूट उंचीवर ही घार असल्यानं बचाव कार्याला मोठा अडथळा निर्माण होत होता प्राणीमित्र अशोक लकडे सर्पमित्र किशोर मामा अग्निशमक दल वाहन शशिकांत चव्हाण फायरमन रोहित निकम बाळासाहेब पुणेकर यांनी अथक प्रयत्न करून या घारीची अखेर नॉयलॉन मांज्यामधून सुखरूप सुटका करून जीवदान दिले नॉयलॉन मांजाचा सर्रास वापर होत असून प्रशासनाकडून नॉयलॉन मांजावर जोरदार कारवाई करण्यात यावी अशी मागणी लकडे यांनी केली आहे आज सकाळी मला अभिषेक पाटील यांनी फोन केला की एक आहे मी बाहेर फोन केला त्यानंतर हे सगळे पूर्ण टीम इथं आले हजर झाले पण ते उंचीवर असल्यामुळे आम्हाला जमलं नाही काढायला मग आमचे सर्व मित्र जे आहेत किशोर मामा हे यशोन मागोळवरून आले आणि ती घर रिलीज करून आमच्या हातात दिलेले आहे त्यांचं अभिनंदन आणि हार्दिक आभारांचं आरोप नायलॉन मांज्यावर बंदी सुद्धा मिरज सांगलीमध्ये अविरित्या मांजर विकल्या जात आहे ह्याच्यावर बंदी आलेल्या असतानासुद्धा हे विकलं जात आहे ह्याच्यावर कुठंतरी अंकुश यावं व पोलीस स्टेशन आणि शासकीय अधिकारी यांनी त्याच्यावर केस करावे आम्ही आता या मागच्या महिन्यात दोन केसेस केले आहेत आत्ता इथं पेठेत पण आता मांजर विकतात पेठेमध्ये विकतात आम्ही त्यांना दाखवून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आमची विनंती आहे